Kanya rashi ही राशीचक्रातील सहावी रास. ही रास आहे पृथ्वी तत्वाची. या राशीवर आहे बुध ग्रहाचे राज, ज्याला Kanya राशीचा स्वामी मानले जाते. ही राशी कुमारी मेरी किंवा गहू वाहून नेणारी Kanya म्हणून दर्शवली जाते, ज्यामुळे ती कापणी करणारी Kanya बनते. शिवाय ही गव्हाचा गट्टा घेऊन जाणारी स्त्री ही दर्शवते. Kanya राशीच्या लोकांना जीवनातील समस्या सोडवण्याच्या कौशल्यांमध्ये अंतर्ज्ञानी शक्तीचे वरदान मिळाले आहे. व्यावहारिक आणि ज्ञानी असल्याने त्यांच्याकडे जीवनाकडे तर्कसंगत आणि पद्धतशीर दृष्टिकोन असतो आणि पद्धतशीर दृष्टिकोन असतो. ते जीवनातील गुंतागुंत सोडवण्यासाठी आणि कार्यांमध्ये चांगले प्रदर्शन करण्यासाठी त्यांच्या टीकात्मक विचारसरणी आणि विश्लेषणात्मक कौशल्यांचा वापर करतात. Kanya राशीच्या लोकांना त्यांच्या विवेकबुद्धीने आणि व्यावहारिक ज्ञानाने शिडी वर जाताना त्यांच्या परिपूर्णता आणि आणि हट्टी व्यक्तिमत्वासाठी ओळखले जाते. या व्यतिरिक्त ते त्यांचा अहंकारावर नियंत्रण न ठेवता अनेकदा कामाच्या पैलूंमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतात. या व्यक्ती सर्जनशील असतात, कारण ते समस्या सोडवण्यासाठी आणि नवीन प्रकल्प हाती घेण्यासाठी त्यांच्या वेगवेगळ्या विचारसरणीच्या क्षमता वापरतात. शिवाय ते ध्येय केंद्रित आणि केंद्रित असतात. वैयक्तिक क्षेत्रात ते निष्ठावंत आणि दयाळू भागीदार बनवतात, ज्यांच्यावर विश्वासाने अवलंबून राहता येते. शिवाय प्रेमसंबंधांमध्ये ते संवेदनशील आणि काळजी घेणारे असतात. ते प्रेम आणि मैत्रीमध्ये त्यांचे शंभर टक्के प्रयत्न करतात, परंतु त्याबाबत कोणताही निर्णय घेण्यापूर्वी ते जास्त विचार करतात. Kanya राशीच्या लोकांना भावनिक सीमा या मजबूत असतात, कारण ते बुद्धिमान, समजूतदार आणि निसर्गाप्रती दयाळू लोकांकडे आकर्षित होतात. ते अत्यंत काळजीपूर्वक त्यांची मैत्री टिकवून ठेवतात, ज्यामुळे ते एक उत्कृष्ट मित्र बनतात. कधीकधी ते अत्यंत स्पर्धात्मक असतात आणि इतरांच्या जागी चालण्यास तयार नसतात. विनोदाची भावना त्यांचे शस्त्र म्हणून वापरतात. ते त्यांच्या बुद्धीने आणि व्यंगाने लोकांना मारतात. तथापि ते त्यांच्या स्पष्टवक्त्या वर्तनाने, चिडचिडेपणाने आणि निवडक कृतींनी स्वतःला अडचणीत आणतात. ते बिंदू जोडण्यासाठी बारकाईने लक्ष केंद्रित करतात. हे लोक असुरक्षित होण्याची भीती असल्याने त्यांचे हृदय फक्त काही लोकांसाठीच उघडतात. शिवाय या व्यक्तींचे व्यक्तिमत्व अंतर्मुखी असते, विशेषतः जेव्हा त्यांच्या व्यवसायाच्या बाबी आणि आर्थिक बाबींचा विचार केला जातो. त्यांना त्यांच्या अंतर्मनाशी आणि मुळांशी संपर्कात राहणे आवडते, जे त्यांना नम्र आणि दयाळू बनवते. Kanya राशीचे सकारात्मक गुण पाहता ही राशी आहे विश्वासार्ह, बुद्धिमान, निष्ठावंत, मजेदार, निरीक्षणशील, काळजी घेणारी, महत्वाकांक्षी, विनम्र, मेहनती, परिपूर्णवादी आणि नकारात्मक गुण पाहता अतिविचार करणारी, निराशावादी, अलिप्त, अति क्रिटिकल, जास्त देखभाल करणारी आणि सक्तीचा आणि गोंधळलेला असणारी.
Kanya राशीची स्त्री वैशिष्ट्ये पाहता Kanya स्त्री ही संवेदनशील आणि काळजी घेणारी असते. नातेसंबंधांमध्ये ती देणारी असते. तिच्यात प्रबळ प्रवृत्ती असते आणि ती खोटे सहज ओळखू शकते. ती एक परिपूर्णवादी आहे आणि तिला संध्याकाळचे यजमान व्हायला आवडते. सुरुवातीला ती थोडी गर्विष्ठ वाटू शकते आणि तिच्यात श्रेष्ठत्वाच्या संवेदना असतो, परंतु जर तुम्ही तिला जाणून घेतले तर तुम्हाला तिची मजेदार आणि सौम्य बाजू दिसेल. ती तिचे हृदय तिच्या बाहीवर ठेवते आणि तिच्या व्यंगाने ती विनोदी देखील बाहेर येऊ शकते. ती लोक वाचक आहेत आणि तिच्या अंतर्ज्ञानी अंतर्दृष्टी कमी अधिक प्रमाणात नेहमीच बरोबर असते. तिची प्रामाणिकता तिच्या सभोवतालच्या लोकांना आकर्षित करते. तिचे जलद विचारसरणीचे आणि मतप्रिय व्यक्तिमत्व तिला सर्व काही मिळवून देते, कारण ती जे विचार करते ते बोलण्यास घाबरत नाही. ती स्वतःवर टीका करणारी आहे आणि ती नेहमीच तिची योग्यता सिद्ध करण्यासाठी आव्हान स्वीकारते. Kanya राशीची स्त्री ही थोडीशी संयमी आणि रूढीवादी असते. जोपर्यंत तुम्ही तिला ओळखत नाही ती क्रूर आणि स्वतंत्र असू शकते आणि तिला इतरांवर अवलंबून राहणे आवडत नाही. ती शेवटच्या क्षणी निर्णय घेणारी नाही, त्याऐवजी तिला परिस्थितीचे गंभीर विश्लेषण करून गोष्टी व्यवस्थित आणि पुनर्नियोजित ठेवायला आवडते. प्रेमात ही Kanya राशीची स्त्री तिच्या स्वप्नातील पुरुष निवडताना खूपच निवडक असते. तिला निष्ठा, बुद्धिमत्ता आणि काळजी हवी असते. तिला स्थिरता आवडते आणि ती दीर्घकालीन नातेसंबंध शोधते. या व्यतिरिक्त Kanya राशीची मुलगी शब्दांवर नव्हे तर कृतींवर विश्वास ठेवते आणि तिला चांगला विनोद, सौम्यता आणि प्रेम आवडते. ती खूपच व्यावहारिक आहे आणि तिच्याकडे उत्तम बौद्धिक क्षमता आहे. तिच्याकडे भावनिक बुद्धिमत्ता आणि तीक्ष्ण मेंदू आहे. ती एक सुंदर बुद्धिमत्ता असलेली स्त्री आहे असे म्हणणे चुकीचे नाही. Kanya राशीचे पुरुषांचे लक्षण काय? तर Kanya राशीचे पुरुष हे गुप्तहेरासारखंच गुप्त असतो. त्याला संयमी आणि शांत राहणे आवडते. या प्रकारचे पुरुष टीकात्मक विचार करणारे असतात आणि निर्णय घेण्यापूर्वी सखोल विश्लेषण करतात. ते व्यावहारिक असतो पण मुलासारखा मनाचा असतो. तो बहुतेकदा तर्कशुद्ध विचार करतो पण तो अत्यंत संवेदनशील असतो. या व्यतिरिक्त हे पुरुष आत्मविश्वासू, बुद्धिमान आणि अंतर्ज्ञानी असतात, म्हणून तो त्याच्यावर नकारात्मक प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना दूर करून त्याच्या सीमा सुज्ञपणे ठरवतो. Kanya राशीचा पुरुष त्याच्या वेळापत्रकाबद्दल आणि ध्येयांबद्दल खूप विशिष्ट असतो. प्रेमसंबंधात तो इतर राशींपेक्षा अत्यंत निष्ठावान आणि प्रेमळ असतो. स्थिर नातेसंबंध शोधत असताना तो गोष्टी साध्या आणि नाट्यमय न ठेवता ठेवण्यास आवडतो. एक पुरुष म्हणून तो एका बुडबुड्यात राहतो आणि एक प्रियकर म्हणून जो सुरक्षिततेची भावना देऊन तो बुडबुडा बाहेर काढू शकतो त्यावरच ते अवलंबून असतात. हे पुरुष त्यांच्या जोडीदाराला वारंवार छोट्या छोट्या गोष्टींनी आश्चर्यचकित करायला आवडतात. ते त्यांच्या प्रियकराबद्दल खूप कल्पनारम्य असतात, जो निष्पापपणा, प्रामाणिकपणा, दयाळूपणा आणि आशावादावर प्रेम करतो.
Kanya राशीचे पुरुष वचन पाळणारे असतात आणि तुमच्याबद्दलची प्रत्येक लहानशी गोष्टही लक्षात ठेवतात. तो त्याच्या जोडीदाराला त्याच्या कारकिर्दीत पाठिंबा देतो. आर्थिक स्वातंत्र्य इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. तो गणना करणारा पण सहानुभूतीशील स्वभावाचा असतो. Kanya राशीचे पुरुष जबाबदार, साधन संपन्न आणि साहसी असतात, कारण त्यांना नवीन गोष्टींचा शोध घेणे आवडते. तथापि तो स्वतःबद्दल उच्च मत ठेवतो आणि तो कडक असतो. तो कामाचा आवडता आणि हट्टी असतो. तथापि तो त्या धाडसी व्यक्तिमत्वाखाली एक भित्रा आणि संवेदनशील व्यक्ती असतो. तो एक लाजाळू प्रियकर आहे, परंतु जेव्हा झोपण्याची वेळ येते तेव्हा त्याला गोष्टी व्यवस्थित आणि उत्साही ठेवायला आवडते. Kanya राशीचे लग्न कसे होईल? तर Kanya राशीचे लोक सहसा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावताना त्यांच्या पाठीवर पॅराशूट ठेवतात, परंतु जेव्हा ते प्रेमात पडतात तेव्हा ते त्यांच्या सर्व सुरक्षा जाळ्या काढून टाकतात. ते त्यांच्या लग्नासाठी कठोर परिश्रम करतात आणि ते काम करण्यासाठी सर्व काही देतात. हे लोक शारीरिक संबंधांपूर्वी त्यांच्या जोडीदाराशी भावनिक जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. शिवाय Kanya राशीचे लोक आयुष्यातून त्यांना काय हवे आहे हे जाणतात आणि घाई करण्यापेक्षा शांतपणे प्रेम करण्यास उत्सुक असतात. या व्यक्ती त्यांच्या प्रियजनांची काळजी घेण्यास आणि त्यांना प्रत्येक त्रासापासून वाचवण्याचा प्रयत्न करण्यास जाणतात. Kanya राशीच्या लोकांना कामुकता आवडते, परंतु ती अतिशय परिष्कृत पद्धतीने. Kanya राशीच्या व्यक्ती नातेसंबंध आणि लैंगिक संबंधांच्या बाबतीत संगोपन करणाऱ्या आणि सौम्य असतात. या व्यतिरिक्त या राशीच्या लोकांच्या लैंगिक कल्पना असतात ज्या ते स्वतःमध्येच ठेवतात, परंतु जेव्हा ते प्रेमात पडतात तेव्हा तुम्हाला त्यांचा प्रत्येक छटा दिसतो. Kanya राशीच्या वैवाहिक जीवनात त्यांना त्यांच्या जोडीदाराकडून प्रशंसा मिळवायला आवडते, कारण त्यांना त्यांच्याकडून मान्यता हवी असते. ते त्यांच्या जोडीदाराला खास वाटावे यासाठी पुरेसा वेळ देण्याचा प्रयत्न करतात. त्यांना सहसा भावनिक आणि लैंगिकदृष्ट्या त्यांच्या जोडीदाराकडून खूप अपेक्षा असतात. Kanya राशीचे लोक त्यांच्या वैवाहिक जीवनात वाढ, शांती आणि आनंद शोधतात आणि ते स्पार्क गमावण्याची भीती बाळगतात. Kanya राशीची स्त्री ही Kanya राशीच्या स्त्रिया बहुतेक मकर आणि मीन राशीची सुसंगत असतात, तर Kanya राशीचे पुरुष हे वृषभ, कर्क आणि मकर राशीशी उच्च सुसंगता असते. Kanya rashi ही पृथ्वी राशी सिंह, कुंभ आणि धनु राशीशी कमी सुसंगत आहे. तर Kanya राशीच्या स्त्रीचे काही नकारात्मक गुण देखील आहेत. Kanya राशीच्या स्त्रिया या प्रवाहाबरोबर जाण्याऐवजी त्यांच्या वातावरणावर आणि त्यांच्या सभोवतालच्या लोकांवर नियंत्रण ठेवतात. ती भूतकाळात जगते आणि त्यावर मात करणे तिच्यासाठी अत्यंत कठीण असू शकते. Kanya राशीचे व्यक्ती या ध्येय केंद्रित असल्याने ती डॉक्टर, कलाकार, लेखक, विज्ञान, खगोलशास्त्र, ज्योतिष, मानसशास्त्र आणि संशोधक असे व्यवसाय निवडू शकते.